नमस्कार मित्रांनो, मी जयंत पळसकर शिवार कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. आजचा आपला विषय आहे मुतखडा. मुतखडा कशामुळे होतो, मुतखड्याचे किती प्रकार आहेत? मुतखडा मुख्यत्वे कमी पाणी पिल्यामुळे, कॅल्शियमचा इंटेक, ॲलोपॅथी कॅल्शियमचा इंटेक आपण जास्त केल्यामुळे व ज्यामध्ये कॅल्शियम जास्त आहे असे पदार्थ आपण खाल्ल्यामुळे व्हायची शक्यता असते. त्यासाठी आपण काय करायला हवं, कमीत कमी दिवसातून तीन ते चार लिटर पाणी पिल्या गेलं पाहिजे. आता मुतखडा झाला तर मुतखडा कोणत्या प्रकारचा आहे? कॅल्शियम फॉस्फेटचा मुतखडा आहे, कॅल्शियम ऑक्सिलेट आहे, अशा प्रकारचे मुतखडे आपल्या याच्यात जनरली या भागात आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याकरता इलाज काय आहे? तर जवळपास पाच ते सात एम एम पर्यंत जरी मुतखडा झाला तरी आपण साध्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने तो मुतखडा विरघळवू शकतो. तर त्यासाठी आपण पहिला इलाज पाहूया. आपल्याकडे विड्याची पानं आहेत, विड्याची पानं आहे, ही पत्थर चट्ट्याची पानं आहेत. पाहून घ्या एकदा कॅमेऱ्यात जवळून, पत्थर चट्ट्याची पानं कशी असतात. याच्या साईडला असे कंगोरे कंगोरे असतात, हिरवगार पान आहे व याचा हे शेंडा जो असते हा थोडासा निळसर आहे. याचं पानही लावलं तर आपल्या घरात पान लागतं, त्यामुळे हे पानही तुम्ही लावू शकता. तर आपल्याला करायचं काय आहे, पहिले विड्याचं पान घ्यायचं आहे, याचे हे शेंडे कापून टाकायचे आहे. आपण जसा विडा लावतो तसा विडा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. याला चुना, काथ सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. यावर आपल्याला काथही टाकायचा आहे व चुना काथ टाकल्यावर आपल्याला हे पाहे काय तर याचे आपल्याला दोन ते तीन दाणे, आपल्याला दोन ते तीन दाणे, हे फक्त तीनच दाणे आहे. हा, या मिऱ्याचे आपल्याला तीन दाणे घ्यायचे आहे व बारीक करून घ्यायचं आहे चांगला. हे पहा, खलबत्त्यात लगेच बारीक होतात हे, एकदम चुरा तीन दाणे हे मी बारीक केलेले आहे. हे पहा, हे चून याच्यावर तीन दाणे हे बारीक केलेले आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर पत्थर चट्टाचे आपल्याला तीनच पानं घ्यायचे आहेत. तीन पानं घेतले आपण व हेही पानं आपल्याला कैचीने व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे की आपल्या विड्यात ते बसले पाहिजे. याच्यापेक्षाही बारीक होतात, आता वेळेअभावी मी एकदम बारीक केले नाही आहे. एकदम बारीक करून घ्यायचे आहे व आपल्याला याचा विडा बनवायचा आहे. हा विडा बनला आणि हा विडा सकाळी अंशापोटी सात दिवस खायचा आहे. सात दिवसात तुमचा पाच ते सात एम एम पर्यंतचा स्टोन याने वितळेल, विरघळेल, बारीक होऊन स्टोन बाहेर पडेल. हा झाला आपला पहिला इलाज. आपण काय केलेला आहे, विडा लावला आहे पूर्ण, त्यामध्ये तीन मिरी टाकलेली आहेत बारीक करून व पत्थर चट्टाचे तीन पानं घेतलेले आहेत. आता आपण दुसऱ्या इलाजाकडे वळूया. दुसरा इलाज त्याच्यासाठी तोही खूप सोपा आहे. यामध्ये ही पाही गणपतीच्या दिवसात आपण जी वापरतो दुर्वा म्हणतात, त्याला हराळी म्हणतात. ही हराळी स्वच्छ शेतातून आणून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, चांगल्या ठिकाणची घ्यायची आहे, नाली काठची घेऊ नका. स्वच्छ धुवून ही अशी दिसते पहा, एवढी आपल्याला ही हराळी घ्यायची आहे. यामध्ये याच्या लगभग समान आपल्याला हे सांबार घ्यायचा आहे, तेवढाच आपल्याला सांबार घ्यायचा आहे व हराळी आणि सांबार याला आपण कोथिंबीर देखील म्हणतात बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी याला सांबार म्हणतात, याला हराळी व दुर्वा म्हणतात. हे दोन. आणि रात्री आपल्याला एक वाटीभर तांदूळ, हे पहा आता हा रात्री मी भिजत टाकला आहे, हा नरम झाला आता. रात्रीभर एवढा वाटीभर तांदूळ आपल्याला रात्री भिजत टाकायचा आहे व सकाळी या तिन्ही याचं मिक्सर मधून आपल्याला मिश्रण करायचं आहे. एक वाटी तांदूळ, एवढी एवढी अंदाजे कोथिंबीर व एवढ्या दुर्वा याचं मिश्रण करून एक ग्लास पाणी झालं पाहिजे. एक ग्लास पाण्यात आपल्याला हे मिश्रण रोज सकाळी अंशापोटी दहा दिवस घ्यायचं आहे. दहा दिवसात तुम्हाला खड्याचा त्रास तर तिसऱ्या दिवशीच कमी होईल व दहा दिवसात तुमचा खडा हा खाली पडेल. त्यामुळे तुम्ही प्रयोग करा, उपयोग करा व तुमच्या त्रासापासून मुक्ती तुम्हाला मिळेल याची शाश्वती मी देतो. कारण मलाही मुतखडा झाला होता तेव्हा मी हा हराळीचा प्रयोग केला आहे व मला तीन एम एम चा स्टोन होता माझा. तिसऱ्या दिवशी माझा स्टोन पडला होता, मला आराम झाला होता.
आणि माझ्या मित्राला आत्ता नेमका स्टोन झाला आहे, आठ एम एमचा होता त्याचा, त्याचा या पत्थर चट्ट्याच्या या इलाजाने पडलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जे सोयीस्कर असेल, तुमच्याकडे जे योग्य असेल, भेटेल तुम्हाला सहजासहजी, त्या त्याचा उपयोग करा व दहा दिवसापर्यंत हा इलाज करा. नमस्कार, धन्यवाद. मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.